नमस्कार. आपण कधी विचार केलाय का की खरी भक्ती म्हणजे नक्की काय? फक्त देवापुढे हात जोडणं की आपल्या आजूबाजूच्या गरजू माणसांची सेवा करणं? चला, आज एका अशाच कथेबद्दल बोलूया, जिथे एका भक्ताला नियम आणि माणुसकी यांपैकी एकाची निवड करावी लागते.
आणि हाच तो महत्वाचा प्रश्न आहे. खरी भक्ती म्हणजे काय? रोजच्या पूजेचे ते ठरलेले नियम की आपल्या मनात इतरांबद्दल असलेली ती दया, ती भावना? चला तर मग या कथेच्या माध्यमातून याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया.
तर ही गोष्ट आहे एका भक्ताची. त्याचं आयुष्य ना एका पक्क्या नियमानं बांधलेलं होतं. त्याचा प्रत्येक दिवस फक्त एकाच कामासाठी होता आणि तो नियम तो कधीही काहीही झालं तरी मोडत नसे.
आणि तो नियम काय होता? तर रोज सकाळी अगदी न चुकता पवित्र गंगेत स्नान करायचं आणि तिथलं पाणी आणून देवाच्या मूर्तीवर अर्पण करायचं. त्याच्यासाठी हे फक्त एक काम नव्हतं, तर त्याच्या श्रद्धेचं, त्याच्या अख्ख्या दिवसाचं सार्थक होतं.
पण मग एक दिवस असं काहीतरी घडलं ज्यामुळे त्याच्या या नित्यनियमाची, त्याच्या श्रद्धेची एक प्रकारे कसोटीच लागली. त्याच्यासमोर एक असा प्रसंग उभा राहिला जिथे त्याला त्याची पूजा आणि माणुसकी या दोन्हींपैकी एकाला निवडायचं होतं.
झालं काय, तो भक्त नेहमीप्रमाणे देवाला जलर्पण करायला निघाला होता आणि वाटेत त्याला एक माणूस दिसला. बिचारा तापाने फणफणत होता आणि तहानेने तर त्याचा घसा कोरडा पडला होता. त्यानं खूप आशेने त्या भक्ताकडे पाहिलं आणि फक्त फक्त एक घोट पाणी मागितलं.
आणि इथेच त्या भक्ताच्या मनात एक मोठं द्वंद्व सुरू झालं. विचार करा, एका बाजूला देव, ज्याच्यासाठी इतक्या श्रद्धेने पाणी आणलंय, आणि दुसऱ्या बाजूला एक तडफडणारा जीव, ज्यासाठी तेच पाणी जीवनदान ठरू शकतं. काय करावं? निवड खरंच खूप अवघड होती.
आणि शेवटी त्या भक्ताने निर्णय घेतला, पण तो माणुसकीचा नव्हता. त्याने त्या आजारी माणसाला सरळ सरळ झिटकारून लावलं. तो काय म्हणाला? मूर्खा, दिसत नाही का, हे पाणी देवासाठी आहे, तुझ्यासाठी नाही. म्हणजे बघा, त्याच्यासाठी एका तडफडणाऱ्या जीवेपेक्षा त्याचा तो नियम मोठा ठरला.
तो भक्त पुढे मंदिरात गेला, देवाला पाणी अर्पण केलं आणि मोठ्या समाधानाने घरी परतला. त्याला वाटलं, चला आजचं कर्तव्य पूर्ण झालं. पण त्याला कल्पनाही नव्हती की त्याची खरी परीक्षा तर आता सुरू होणार होती. त्या रात्री एक असं स्वप्न पडलं ज्याने त्याचं सगळं आयुष्यच बदलून टाकलं.
त्या रात्री त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नात काय दिसतंय तर त्याचा देव, त्याचा आराध्य, तो स्वतः आजारी पडलाय. ज्या देवाला त्याने इतक्या श्रद्धेने पाणी वाहिलेलं, तोच देव आजारी. हे पाहून तर त्याला इतका मोठा धक्का बसला, जणू काही त्याची श्रद्धाच आजारी पडली होती. तो भक्त घाबरून देवाला विचारतो की प्रभू, तुम्ही असे आजारी कसे? आणि तेव्हा देव त्याला जे सांगतात ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. देव म्हणतात, तू जे पाणी माझ्यावर अर्पण केलंस त्यामुळे मी आजारी पडलोय.
विचार करा, देवाने त्याला सांगितलं की जेव्हा एखादं पवित्र पाणी एका गरजू तहानलेल्या जीवाला नाकारून माझ्या मूर्तीवर चढवलं जातं ना, तेव्हा ते पाणी पवित्र राहत नाही, ते पापरूपी जल बनतं, अमृत नाही तर विष.
देवाने त्याला अगदी स्पष्ट शब्दांत सांगितलं, तू ज्या तहानलेल्या माणसाकडे दुर्लक्ष केलंस आणि ते पाणी माझ्यावर चढवलंस, ते पाणी माझ्यासाठी पाप ठरलंय आणि त्याच पाण्यामुळे मी आजारी पडलोय. हे शब्द ऐकून त्या भक्ताच्या काळजाचा अक्षरशः थरकाप उडाला असेल.
त्या एका स्वप्नाने त्या भक्ताचे डोळे पूर्णपणे उघडले. त्याचं आयुष्यच बदलून गेलं. त्याला एक गोष्ट अगदी स्पष्टपणे कळाली की देव फक्त मंदिरातल्या मूर्तीत नाही, तर तो प्रत्येक दुःखी आणि गरजू माणसाच्या हृदयात असतो. आणि खरी भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर ती आहे मानवसेवा.
दुसऱ्या दिवसापासून त्याचा नित्यनियम पूर्णपणे बदलला. आता तो गंगेचं पाणी मंदिरात घेऊन जात नव्हता, तर तो ते पाणी गरजूवंतांपर्यंत पोचवत होता. दीनदुबळ्यांची सेवा करणं हाच त्याचा आता नवीन धर्म झाला होता. कारण त्याला त्याचा देव आता मंदिरात नाही, तर माणसा माणसांत सापडला होता.
आणि ह्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर हेच की दुःखी आणि गरजू माणसांची सेवा करणं, त्यांना मदत करणं ही कोणत्याही पूजेपेक्षा खूप मोठी पूजा आहे. ही कथा जाता जाता आपल्याला एका विचारात सोडून जाते की आपली भक्ती फक्त नियमांमध्ये अडकलेली आहे की ती खऱ्या अर्थानं मानवतेच्या सेवेपर्यंत पोचलीय.